काय हो?
आणि
हा
मला जेवायला जेवायला.
हा, तुला तेवढं खायचं फक्त सांगायला लागत नाही. पार झालं तोंड बिंड वाकडं, पार लोळा खोळा झाला तरी खातो, 4 टाइम हागायला जातो. जेवायला स्वयंपाक करेल नाही मी.
असं बोलू नको ना गं.
हा
हा चांगला बोल. नवरा आहे मी, नवरा.
नवरा आहे तर काय उपयोग आहे मला? काय उपयोग आहे तुझा?
प्रेम, अगं नवरा प्रेम करायचं राहतो.
हा प्रेम करीत होते ना, चांगला होता तेव्हा. आता काय कामाचा राहिला तू? हा पार बसला लोळा खुळा होऊन इथं खायला कारण भुईला भार, कामाना धंद्याचा एक काम सुद्धा करीत नाही. त्याचं फक्त ते लाळ काय गळतीन, उलट मला तुझी किळस येऊ राहिली आता. असं वाटतं का तुला कुठं तरी नेऊन पुरावा तुला?
असं नको बोलू. तुझ्या कोण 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 आहे मला सांग, कोण आहे?
हा
कोण आहे?
कोण आहे मला म्हण.
मला खायला खायला
जा झोपून घे तिकडे, जाय वय जाय झोपून घे.
अगं खायला पाहिजे, खायला. हा
ये बघ, खायला काही देणार नाही मी, काहीच करेल नाही घरामध्ये स्वयंपाक पाणी, मीच उपाशी अजून. मर ना तिकडं, खाऊ खाऊ माजला तेवढा. तर डोक्याला टेन्शन होतं माझ्या. घे झोपून घे.
बाय.
कुठं चालला?
झोपून घेतो.
हा जाय, आणि येऊ नको इकडे परत.
हां हां. बायको लई त्रास देऊ राहिली लई.
जर इकडं जर आला ना परत तो आहे ना हे तंगडं ना इडून काढून टाकील. आला का लक्षात?
नाही येणार, नाही येणार.
हा नाही तर तुला आहे ना आता कोंडूनच घेईल मी. हा मग मारू नको तर काय, मारायच्याच गुणाच आहे ना तू.
नाही, मारू नको, कोण नको. शांत
निघ लवकर,
शांत. हा जातो.
जाय ना पटापटा, मर ना. ये फक्त आता तुझ्याकडे पाहते मी चांगली.
जेवा जेवा.
एवढा पार झाला वाकडा तिकडा आ करतो तरी येऊन बसतो सिरा जवळ. दे म्हण मला जेवायला, तुला जेवायला देते मी, थांब. बावळट कुणीकडचा. हा डोक्यावर परिणाम झाला ना त्याच्या, त्यांनी मा डोक्यावर परिणाम केला, इतका मला त्रास देतो. उठला का मेंटल कुठला?
काय ग शांता?
आला का नाम्या?
आलो आलो आलो.
ये ना बाबा.
हा?
नाम्या, तुझी कधीची वाट पाहत होते.
हा? अगं मी तुला नाही का आपण बोललो तवा लगेच आलो मी.
हा.
बस ना गडी बस.
बसायला का आला आता?
बस 2 मिनिट मा हा?
ऐक ना. आता बसण्यापेक्षा आहे ना आपण <laughs>
हा, ते त्याच्यासाठीच मी आलोय.
हम्म.
मा मत जीव असा तळमळ करी सुटला.
हा.
पण तो येड कुठे?
येड आहे ना तिकडं बसले ते घरामध्ये.
त्याला काही खायला दिलं का नाही?
मरू दे तिकडं, मागत होतो शांत मला जेवायला दे. अय म्हणले खाऊ खाऊ माजला मेल्या, जाय तिकडं मर, दिला ऊस काटून.
द्यायचं ना ग. एक वेळेला चोटाव मारलं चालल पण पोटाव नाही मारू, माहितीये की.
तू मला सांगू राहिला का आता?
अगं जाऊ दे, येड दड नवरा आहे तो.
ऐ मरू दे तिकडं. मी ना स्वयंपाक फक्त आपल्या दोघांच्या वाट्याचाच केला.
आणि त्याला येड्याला?
मरू दे तिकडं बाबा, येडं पण ह्या अशी लाल गळती असं चुरून कुस करून खात, मला लय किळस येते बाबा त्याच्यावाली. मरू दे बर का नाम्या.
हा.
आपल्या दोघांच्याच वाट्याचा स्वयंपाक केलाय.
बर झाल, चल.
त्याच्या वाट्याचं कुठं करतो? पार अशी लाळ गळी ती तरी भाकर अशी चुरून खातो, मला लय किळस येते बाबा.
अगं तुला काय मला तुझ्या घरी आलं का त्याच्या का पावत नाही.
ए मी त्याचं ताट वेगळं ठेवेले आणि त्याचं सगळं वेगळं ठेवेले, कपडे बिपडे त्याचे सगळे वेगळे.
हा ना.
मग मी अशी त्याला जवळ सुद्धा येऊन नाही देत.
नाही नको ते लय गाणे लय.
पण मी त्याला काय जवळ येऊन देते का? एवढा हो मग चल.
चाल मधी. चाल.
तू तर आज लय चष्मा बिस्मा लावला.
हा मग.
नाम्या.
हा.
चल.
आलो आलो.
बाई बाई, काय करावं हे येड्याला? याला हजारदा सांगेले माझ्या कॉटवर झोपू नको, इकडं खाली तरफड रे. हा? हा, इठ्ठ पडला, हा इठ्ठ पडला का रे?
ए साधी साधी त्याची लाळ गळाली.
हं? तुला कितीदा सांगितलं इकडं कॉटवर झोपायचं नाही, सांगितलं का नाही? हा इथं कशाला वरती झोपला? आताच बेडशीट बदललं मी, स्वच्छ धुवेले. झोप इथं, झोप, मर मर इथं मर.
पड.
मर मरणार रे जाड्या, मर मर मर, झोप झोप ना झोप. याला धर रे बाबा. हा
पडला पडला जाऊ.
किती डोक्याला ताण देतो. मी आपल्यासाठी हे बेडशीट बदललं होतं इड.
त्यानं सगळं गोळा करून ठेवलं. बर जाऊ चल.
मस्त झोपलाय मस्त आरामामध्ये. बर जा, मरू दे पडू दे खाली जाऊ.
ऐ, मारू दे सडक वर तू मारू दे. काय येड्या का लक्ष देते.
लय डोक्याला ताण देतो तो. हे बरं नाम्या, आता काढ ना चष्मा, का तू चष्माच लावून बसतो बाबा.
हा? नाही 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 नाही, लगेच का
काही म्हण बाबण्या, तू एकच नंबर दिसतो बाबा.
मग केसन बिसन.
हा, तू केस पाहिल्यापासून अशीच मस्त आहे ना.
हा, कुरुळे आवडते ना तुला?
मला लय आवडते.
अगं केसांना काय करते माया तू, मला तू लय आवडती.
हा.
बर का शांता, मला तूच लय आवडती.
हा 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 ना,
हम्म.
मरू दे, त्याच्याकडे नको पाहू, आपलं आपलं घेऊ उरकून.
नाही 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 नाही, आपलं चालू दे.
परत कार्यक्रम झाला का लगेच जेवायला बसू आपण.
हा हा हा, कार्यक्रम का करून घेतो, भूक लागेल ना.
हा
बर का, घेतो पण चाल.
नाम्या बाबा लई मस्त गाल येते मऊ मऊ. कोण आहे तर पायाला धरायला? अरे तुला काय सांगितलं, काय सांगितलं, काय सांगितलं, काय सांगितलं तुला?
शांत.
हा इकडं हा बोंबा मारी.
मोसम घाली तो. हं?
आता कुठं आम्ही थोडस चिटाकलो तर लगेच या बाबाचं उठलं इकडं.
हा,
हा थोडं कुठं चिटाकलो लगेच लगेच याचं उठलं. ए नाम्या याला धरत इकडं थोडं वडून वडून घे इकडं, घेत घे
उठ उठ. हा. दर
शांत
इकडं.
वर वर
शांत का जेवायला?
जेवायला जेवाय.
हा जेवायला तुला जेवायला ए नाम्या धर रे याला,
घे किचन मध्ये.
शांत
वड रे याला, वड याला बाहेर फेकूनच दे आता याला आहे ना.
वर वर
शांत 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 शांत
शांता नाही विनता नाही.
वर
ए वड रे नाम्या, नाम्या वड याला.
शांत शांत
जाडा खाऊ खाऊ माजला.
वर वर
शांत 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 शांत
काय ग जाडा मेला खाऊ खाऊ माजला. हं? उठ उठ रे, उठ उठ उठ, मर इड इडच बसून राहायचं.
बस.
शांत.
आणि जर फ्रीज उघडलं आणि काही हात लावला कशाला तर बघ तुला आहे ना तो हात आहे ना, हा वाकडा हात अजून वाकडा करील.
न
आलं का लक्षात?
चाल
चाल रे ना.
चालेल. त्यानं मा तो नाव दे ना मोसम घातला.
अरे बाबा मला तर असा त्याचा पार वैताग आलाय पाय.
वाईट काय मला नेमकं टेकवायचं होतं आणि तिने मोठ्यांना गागून उठलं.
हं? कोणत्याच कामाचा नाही, फक्त खायला पाहिजे त्याला.
जाऊ दे आता, घे पडून.
असं वाटत ना याचा गळा दाबून मारून टाकाव का काय का
हा ना.
बाबा. सारखा येतो तरी म्हणलं माझ्या पायाला कोण गुदगुल्या करीत होत.
हम्म.
हं?
मी काय म्हणते, मी तुला आवडते का?
तू आवडते म्हणून तर मी येतो.
हम्म.
तू नसती आवडत तर मग मी काल आलो असतो नाही का?
हम्म. हा.
मी आवडतो ना?
बया, मला तू इतका आवडतो नाम्या, असं वाटू राहिलं ना तो शिवाय एक मिनिट सुद्धा मला करमत नाही.
नाही, मला नाही करमत अगं.
हम्म. हा ना.
तूही मला आठवण येते.
हम्म. ए बास बाबा, इतके नको मुके घेऊ.
जाऊ दे, घेऊ दे.
हम्म. बरोबर.
ते उगीच तू आलं.
हम्म.
हम्म?
हम्म.
नाही का?
मरू दे ते येड्याला, कोण ते मस येतं जवळ, त्याला अशी लात मारून देते ना मी.
हम्म.
बापरे, घामच निघला नाम्या, घामच निघला.
हम्म? घामच निघाला मग चांगला.
बरं मी काय म्हणते, चाल तू जाय मग आता.
हा.
हा हा
हा, मी जातो. दादा जाऊ का?
हा हा जाय.
जाऊ का?
फोन हा फोन कर बरं का नाम्या.
काळजी घेतो हा शरीराची. चालेल. हा, करतो करतो.
जा जा इथे.
अरे तुझा मुर्दा बसवला तुझा, तुला हजारदा सांगितलं हं? जेवायचं तो आहेच का खोका अजून? मला थोडंसं जीवन जगू दे ना स्वातंत्र्य, थोडी मौज मजा करू दे ना रे मेल्या. किती छळीतो रे मला. हा कशाचा तो पोटात का राक्षस भरला का? हा तुला या बाय आज आहे ना जेवायला नाही का पाणी नाही का चहा नाही, तुला असं इथंच बसून ठेवील. आणि जास्त जर माझेलवाणी केलं ना तर कोंडून ठेवील. ठेवू का कोंडून?
नाही.
ठेवू का?
नाही.
हं, नाही ना, नाही ना, गप बस मग.
नाही. नाही.
नाही तर या बाय या तंगडे आहे ना, या तंगड्या वरती बांधील मी, समजलं का?
नाही नाही.
गपचीप झोप मग, घे झोपून गपचीप.
हां.
मर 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 इडं, मर मर, उलट उठायचं नाही.
नाही.
हा मुर्दा.
जेव्हा जेव्हा अशी जिंदगी नको रे बाबा कोणाच्या वाट्याला. रात रोज पण माझ्या डोळ्यासमोर बायको किती जरा देते, मी येडा झालो, माझी काय चूक आहे?